परळी शहरातील ऐतिहासिक देवस्थान इनामी जमीन दर्गा नासर जंग साहेब यांच्या जाग्यामध्ये दिवसोदिवस अतिक्रमण वाढत चाललं, फेरफार चालू आहे, त्याप्रमाणे रजिस्ट्री चालू आहे. कायद्याने नियमाने त्या जमिनीची पूर्ण चौकशी केली असताना कलेक्टर साहेबांनी कलेक्टर साहेबांनी चौकशी केली असताना त्यावेळेस त्यांनी कलेक्टर साहेबांनी एक आदेश काढला होता, याची चौकशी करा. तर परळीचे डेप्युटी कलेक्टर, परळीचे तहसीलदार, परळीचे भूमी अभिलेख कार्यालय भूमी अभिलेख कार्यालय परळीचा यांनी बोगस सिटी सर्वे करून भूखंड माफिया यांचे नाव लावले आणि त्या जमिनीची खरेदी विक्री खुलेआम करण्यात आली. मोठे गुन्हेगार आहे. ज्या लोकांनी इनामी जमिनी हडप केले, दर्गाची नासर जंग साहेब यांची जागा दोनशे एकर असताना परळीमध्ये दर्गा, मस्जिद, खबरस्तान, ईदगाह अनेक जागा हडप करण्यात आली. याला मदत करणार परळीचा महसूल खाता, परळीचा भूमी अभिलेख, परळीचे रजिस्टर ऑफिस आणि परळीचे तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी आणि डेप्युटी कलेक्टर या सर्वांच्या मदतीनं परळीमध्ये मोठ्या प्रमाणात भूखंड माफिया तयार झालेले. मोठमोठे भूखंड माफिया परळीमध्ये भेटते, कारण की यांना आशीर्वाद मिळतो. या भूखंड माफियाला राजकीय आशीर्वाद मिळतो, म्हणून हे भूखंड माफिया दर्गा बघत नाही, कब्रस्तान बघत नाही, ईदगाह बघत नाही, मस्जिदची जागा बघत नाही. हे आपल्या राजकीय आशीर्वादाने आणि अधिकाऱ्याच्या कायदा आणि परस कायदा आणि पदाचा अधिकारी दुरुपयोग करायला लागले. कारण की अधिकारीला कशी बढती मिळेल, अधिकारीची कशी वाहवा होईल, याच्यासाठी अधिकारी म्हणतात काय करायचं करा, कुठं सह्या घ्यायचे घ्या, अशी परिस्थिती परळीमध्ये चालू आहे. जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदन दिलं.
बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं जिल्हाधिकारी साहेबांनी की मी परळीचा ताबडतोब चौकशी लावणार आणि परळीची चौकशी लावण्यानंतर त्या सर्व सातबारा पुरी करणार, मालकी देवस्थान घेणार, ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख ते शिंदे साहेब जिल्हा भूमी अभिलेख यांना सुद्धा आम्ही सांगितलं, त्यांनी सुद्धा त्याच्यावर हिअरिंग लावायचं आम्हाला आश्वासन दिले आणि तात्काळ ती परळीमध्ये कारवाई होणार याची काही शंका नाही. पण परळीमध्ये किती बी राजकीय वापर करा, किती बी दबाव टाका, अधिकारीला कायद्याचा, कारण की लोकशाहीला आम्ही लोकशाही कायद्याच्या चौकटीमध्ये बसून आम्ही आंदोलन करणार लोक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारचे लोक आहे आम्ही, आम्ही मागं हटणार लोक नाही. संविधानाला समोर घेऊन काम करणार आम्ही. त्याप्रमाणे जे खरं आहे तेच आम्ही अधिकारीला दाखवतात आणि अधिकारींना खरंच खरं आणि खोट्याचा खोटं करावा. कुणाच्या दाबामध्ये अधिकारी येऊ नये. आंबेडकर विचार मोर्चाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येणार आहे बीडमध्ये. या हिशोबाने या लोकांनी जे मनमानी चालू केली परळीच्या, त्यांना पूर्ण जमीन सोडा लागल. आणि त्याचप्रमाणे नगरपालिका याचा मोठा गोंधळ आहे. नगरपालिकाने बेकायदेशीर पीटीआरची नकल दिले, नगर परिषदने बेकायदेशीर बांधकाम परवाने दिले. परळीच्या नगर परिषदला सुद्धा गुन्हे दाखल करायची गुन्हे दाखल करण्यात यावा. परळीच्या नगरपालिकाच्या शिवसाहेबावर तसेच तलाठी मंडळ अधिकारी आणि भूमी अभिलेख यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करा. एस I T मार्फत यांची चौकशी करा आणि एस I T मार्फत यांना चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करावा. आमची कडकडीची शासनाला विनंती आहे. हे इतकं बोलून मी संप.